माझ्यासारखा नेता या स्टेजवर आलाय म्हणजे या आंदोलनाला एक गंभीरता एवढं लक्षात ठेवा. मग आमदाराचा मोर्चा आहे, मग काहीतरी वेगळाच राजकीय विषय असेल असं नाहीये. सुरेशभाई निकाळजे असतील, डंबाळे साहेब असतील, आमचे बाळासाहेब शेंडगे, जितेशभाई जगताप, सोलापूरहून आलेले नेते, इथल्या आंबेडकरी चळवळीच्या महिला सर्व नेते हे कायम दलित अत्याचारासाठी लढणार आहेत. आणि त्यांनी आम्हाला फोन केला की तुम्हाला यावं लागतं. आम्ही सगळं सोडून चारशे तीनशे किलोमीटरहून इथं आलोत, कारण हा मुद्दा छोटा नाहीये, पक्षापुरता मर्यादित नाहीये, हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. त्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. होय, आमचे पक्ष वेगळे आहेत, होय आमचे नेते वेगळे असेल, होय आमचं राजकारण असेल, पण ज्या वेळेस आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस निळा झेंडा हातात घेऊन आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहत नाही हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आलो. का रे बाबा, लाज वाटते का आयुक्ताला? काय शेखर चिनाई का काय नाव आहे त्याचं? ते कोणतरी बोलता बोलता चिनीच ऐकू आलं मला. काय नाव आहे, चिने का शिये? एक सकर शेखर चने मला माहित आहे, मला वाटलं चिने असेल. शेखर सिंग काय बेकार अवलाद आहे हा? अरे मी नवीन नाही, मी आठ वर्षापासून रमाई आंबेडकरांच्या स्मारकाचं आंदोलन बघतोय. याच ठिकाणी चार भाषण करून गेलोय. चला या हरामखोराला आमच्या रमाईचा त्याग दिसत नाही. आमच्या आईने, आमच्या रमाईने तिच्या मांडीवरती चार लेकरं तडफडून मेले, तिचा त्याग याला दिसत नाही. आणि या पुतळ्याच्या मागे आम्ही स्मारक मागतोय तर डीपी प्लॅन मध्ये काय लिहितो? Municipal purpose. काय तुझा म्युनिसिपल पर्पज? तिकडे बाजूच्या जागेवर आम्ही जयंतीमध्ये सभा घेतो, तिथं पोलीस स्टेशन टाकतो. मुद्दा आमदारापुरता मर्यादित नाही हे तुम्हाला सांगायला आलोय. हा इथं आपलं स्मारक होऊ देत नाही, बाजूच्या मैदानात पोलीस स्टेशन टाकायला निघालाय. आणि म्हणून हा हुकुमशाहीने काढलेला डीपी प्लॅन रद्द झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण मैदानात उतरलो. आणि काय झालंय आयुक्ताला महाराष्ट्रातल्या? अरे डोक्यात तर नाही पडायचं, ते जात दळत नव्हते का? वाटतं डोक्यावर दळीत येत का काय?
हे आयुक्तांना काय झालं महाराष्ट्रातल्या? निवडणुका नाहीत, नगरसेवक नाहीत, प्रशासक म्हणून दादागिरी करायची आणि कुणाचा अजेंडा चालवतोय? हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. आता आमचे अण्णा कोणत्या दुसऱ्या नाही तर तिसऱ्या इंजिन मध्ये असतील, पण हे पहिल्या इंजिनचे सगळे हे सगळे येतं डबे. हे पहिलं इंजिन गोळ घालायला लागलंय आणि अण्णाच्या बी लक्षात आलं पाहिजे की हे इंजिन पहिलं कोणतं आहे आणि ते इंजिन लय टपू आहे, त्या इंजिनचा हा सगळा खेळ आहे. छत्रपती संभाजीनगरला दहा हजार घरं पाडले तिथल्या आयुक्तांनी, दहा हजार DP प्लॅन विकासाच्या नावाखाली. आज तुम्हाला माहित आहे केडीएमसी ला काल फतवा काढला तिथल्या आयुक्तांनी, पंधरा ऑगस्टला मटण खाऊ नका. पायाच्या आईला काय आयुक्त आहे हो. स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्टला चिकन मटण खाऊ नका, ते जे फरमान काढलं आयुक्तांनी. हे महाराष्ट्रातले आयुक्त कोण आहेत? या शेखर सिंहला दंगली घडवायच्यात, कुणाचा राजकीय अजेंडा चालवतोय? या निवडणुकीच्या तोंडावरती मताचं ध्रुवीकरण व्हावं म्हणून एका पक्षाचा राजकीय अजेंडा चालवणार हा शेखर सिंह, याचा आम्ही निषेध करतो. आज काळेवाडी, रहाटणी, थेरगाव या तीन भागातून पाच हजार घरं उद्ध्वस्त होणार आहे त्याच्या DP प्लॅन मुळे. पाच हजार घरं. कोण राहतं काळेवाडीला, कोण राहतं थेरगावला, कोण राहतं रहाटणीला? तिथल्या दलितांचे बहुजनांचे घरं उद्ध्वस्त करायचे, दंगली भडकवायच्या, DP प्लॅनचं नाव सांगायचं. आमचा मुख्यमंत्री त्या मोशीच्या शेल्टर हाऊसवर लगेच प्रतिक्रिया देतो, पण आमचं रमाईचं स्मारक जातं त्यावेळेस मात्र प्रतिक्रिया देत नाही. हे दुर्दैव आहे. आज या ठिकाणी एवढे आंदोलन झाले रमाईसाठी, पण याला कदर आली नाही. अनेक वेळा निवेदन घेऊन गेलो पण कदर आली नाही. अरे आमचा उपसभापती आहे ना, ठीक आहे पक्ष असेल पण तो बौद्ध आहे ना, कष्टकरी काम करून पुढे आलेल्या या शहरामध्ये रोजगारासाठी येऊन आमच्या अण्णा जर या पदापर्यंत गेले असतील तर तुम्ही असणार त्यांना भेटणार नाहीत, त्यांच्या पदाची गरिमा राखणार नाहीत. तुम्ही रामनाथ कोविंद सोबत सुद्धा तेच केलं. अरे राष्ट्रपती जरी दलित झाला तरी यांचं वागणं काही बदलत नाही. त्या राष्ट्रपती मुर्मूला आमच्या संसदेमध्ये उद्घाटनाला जीव दिलं नाही. काही आयोग याला राम मंदिराला त्याला बी नाही दिलं, संसदेच्या उद्घाटनाला बी नाही दिलं. का तर ती आदिवासी महिला आहे. रामनाथ कोविंद दलित आहे म्हणून त्याला मंदिरामध्ये प्रवेश नाही, आणि आमचे उपसभापती आहेत म्हणून शेखर सिंह भेटायलाच येणार नाही.
हा अपमान आहे आणि म्हणून हा DP प्लॅन रद्द झाला पाहिजे. झाला पाहिजे की नाही? तुमचा आवाज जोरात येऊ द्या. तुम्हाला पाणी बी दिलंय ना आता. झाला पाहिजे की नाही? जोरात जोरात येऊ द्या. DP प्लॅन रद्द झाला पाहिजे की नाही? या सगळ्या शेखरचीने हाकलून दिला पाहिजे की नाही? आणि रमाईचं स्मारक झालं पाहिजे की नाही? आणि म्हणून आमचा इशारा आहे की तात्काळ चोवीस तासाच्या आत या आंदोलनाची दखल घेऊन शेखर सिंहला पुण्यामधून बदली करावी, त्याला या ठिकाणून हलवावं, ही असणारी आमची या ठिकाणी मागणी आहे. तात्काळ बदली झाली पाहिजे. आणि हा DP प्लॅन जो हुकुमशाही, दादागिरी, दंगली घडवण्यासाठी काढलाय तो DP प्लॅन सुद्धा रद्द झाला पाहिजे. आणि आमच्या बापाचा जो पुतळा आहे, या पुतळ्याच्या बाजूची जागा आमच्यासाठी कार्यक्रमासाठी मोकळी पाहिजे आणि या पुतळ्याच्या पाठीमागची जागा आमच्या माता रमाईसाठी दिली पाहिजे. ही असणारी आमची भूमिका आहे. हे प्राथमिक आंदोलन आहे. जर ऐकलं नाही, शेखर सिंह हे लोकप्रतिनिधीच्या अवमानासाठी काढलेलं आंदोलन आहे. पण जर पॅन्थर आंदोलन जर आलं तर लाता खायला सुद्धा माग पुढे पाहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. कदापि चालणार नाही दादागिरी, कदापि हुकुमशाही चालणार नाही. कोणत्याही पक्षात असो, आमच्या जर नेत्याचा अवमान होत असेल तर आम्ही तो खपवून घेणार नाही. त्यांची मागणी रास्त होती की रमाईचं स्मारक झालं पाहिजे. सत्तेत राहून जर कुणी लढत असेल तर त्याच्या पाठीशी उभा राहणं हे आमच्यासारख्या आंदोलकाचं काम आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. एवढंच असणारं आव्हान करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय भीम.